दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मेळघाटातील धारणी व चिखलदरा तालुक्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. एकीकडे शासन प्रशासन नागरिकांना सोशल डिस्टन्सिंगचे व लॉकडाऊनचे पालन करण्यास भाग पाडत आहे, तर दुसरीकडे मेळघाटातील जवळपास तीनशे गावातून बहुतांश गावात एप्रिल महिन्यापासूनच भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. परिणामी नागरिकांना तब्बल दोन ते तीन किमी अंतर पायपीट करून भर उन्हात पिण्याचे पाणी आणावे लागते. धारणी व चिखलदरा तालुक्यातील एकूण ग्रामपंचायतीचे बहुतांश ग्रामसेवक स्वतः आपापल्या गावी पसार होऊन क्वारंटाईन झाल्याची गंभीर माहिती समोर येत आहे. तर वरिष्ठ प्रशासनाचे ग्रामसेवकांवर कोणतेच नियंत्रण नसल्यामुळे सर्व ग्रामपंचायतीची कामे वाऱ्यावर सुरू असल्याचे चित्र यंदा मेळघाटात दिसून येत आहे. दोन ते तीन किमी अंतरावरून विहिरीतून पायपीट करून पाणी भरावे लागत असल्यामुळे सकाळ, दुपार व संध्याकाळ पाण्याच्या सर्व स्रोतांवर गर्दी होत असल्यामुळे काय लॉकडाऊन आणि काय सोशल डिस्टन्सिंग, ग्रामस्थांना काहीच भान राहिल्याचे कुठेच दिसून येत नाही. एका हात पंपावर वीस ते पंचवीस महिलांचा जथ्था पाणी भरताना दिसून येतो, तर विहिरीवर ही मोठी गर्दी झालेली दिसून येत आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पांडा कधी मेळघाट दौरा करणार व या संबंधित उपाययोजना व कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. मेळघाटातील कुटंगा, रंगुबेली, धोकडा, खामदा, कुंड, पोटीलावा, जांभू, कोठा, बोथरा, दादरा, अंबाडी, सिरपूर, खापरखेडा, खाऱ्या टेंभरू, पासपाणी, चटवाबोड, कसईखेडा, पाडीदम, कोल्डाढाणा, रेहट्या, भवर, नारदू, खिडकी, कासमार, कवडाझिरी, सावऱ्या, टिटंबा, बिरोटी, जामपाणी, दाभ्याखेडा, बारातांडा, नागझिरा, चौराकुंड, बुलुमगव्हाण, केसरपूर, भिरोजा, हत्रू, चिलाटी, काटकुम, मोथा, आडनदी या गावांमध्ये पाण्याची समस्या आतापासूनच गंभीर झाली असून प्रशासनाने गांभीर्याने लक्ष वेधून उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक झाले आहे. सर्व ग्रामसेवकांना तालुक्यातील सर्व गावांमध्ये पाण्याची व्यवस्था करण्याबाबत निर्देश दिले आहे. ज्या ग्रामसेवकांकडून पाण्याची व्यवस्था करण्यात येणार नाही अशांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती महेश पाटील, गट विकास अधिकारी, पंचायत समिती धारणी यांनी दिली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.